आज मी तुम्हाला मऊ मोकळा pulao कसा करायचा हे दाखवते. हा बघा किती मोकळा झालेला आहे pulao आणि पुन्हा मऊ झालेला आहे, अजिबात असा फडफडीत वगैरे होत नाही. बरेच वेळा आपण डायरेक्ट कुकरमध्येच pulao करतो भाज्या तांदूळ घालून, पण तो pulao मऊ होतो, मोकळा होत नाही. पण तुम्हाला इथे मी वेगळ्या पद्धतीने पुलावाकरता भात कसा तयार करून घ्यायचा आणि भाज्या कशा शिजवायच्या हे दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही भात आणि भाज्या शिजवून घेतल्यात तर तुमचा pulao मऊ मोकळा आणि चवीला एकदम टेस्टी असा होतो. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर असा मऊ मोकळा veg pulao कसा करायचा ते आता बघूया. Veg pulao करतोय त्याच्याकरता इथे मी 1 वाटी किंवा वजनाला 125 ग्रॅम असा बासमती तांदूळ घेतलेला आहे, बासमती राईस घेतलेला आहे. मी हा कोहिनूरचा बासमती राईस घेतलेला आहे. जेव्हा आपण बासमती राईस आणतो तेव्हा त्याच्यामध्ये मी 1-2 मिरी किंवा 1-2 लवंगा असं घालून ठेवते, त्याच्यामुळे तो चांगला राहतो. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तांदूळ चांगला असा चोळून चोळून धुवायचा. आता आपल्याला तांदूळ सोक करायचा आहे किंवा भिजवून ठेवून द्यायचा आहे. त्याच्याकरता ह्या तांदूळामध्ये मी भरपूर पाणी घालते. तांदूळ चांगले भिजेपर्यंत आपल्याला त्याच्यात पाणी घालायचं आहे. कमीत कमी 20 मिनिटं आणि जास्तीत जास्त अर्धा तास हा तांदूळ भिजला गेला पाहिजे. त्यामुळे आपला pulao चांगला मोकळा होतो आणि छान शिजतो. तांदूळ भिजेपर्यंत बाकीची तयारी करूया. Veg pulao करतोय त्याच्याकरता इथे सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्याकरता आपल्याला 2 वाट्या चिरलेल्या भाज्या पाहिजेत. इथे मी 10-12 फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, एक गाजर घेतलेला आहे, अर्धा वाटी फ्रेश मटार घेतलेले आहेत, थोडासा फ्लॉवर घेतलेला आहे, एक लहान टोमॅटो घेतलेला आहे, छोटा बटाटा घेतलेला आहे, एक लहान कांदा घेतलेला आहे. ह्या सगळ्या भाज्या धुवून घेतलेल्या आहेत. बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत, गाजराची सालं काढून घेतलेली आहेत. आता ह्या सगळ्या भाज्या मी बारीक चिरून घेते. कांदा टोमॅटो सोडून बाकी सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. अगदी पातळ चिरून घ्यायच्या. अर्धा तास झालेला आहे, छान तांदूळ आपले भिजलेत. आता हे चाळणीवर उपसून घेते. हे आपण डायरेक्ट कुकरमध्ये pulao करत नाही आहोत, तर आधी कुकरमधनं भात शिजवून घेतोय. तुम्ही अशा प्रकारे भात करून घेतलात आणि भाज्या शिजवून घेतल्यात की तुम्ही कधीही 5 ते 10 मिनिटात गरमागरम pulao तयार करू शकता. एक पातेलं घेतलंय, इथे आपल्याला ह्या पातेल्यामध्ये पाणी मोजून घ्यायचं आहे. 1.5 वाटी घेते, एकाच 1.5 असं घ्यायचं. आपण तांदूळ आधी भिजवला होता त्यामुळे 1.5 वाटी पुरतं. एक डबा घेतलेला आहे, पोळीचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या घेते.
आता आपल्याला भाताबरोबर ह्या भाज्या पण शिजवून घ्यायच्या. भाज्या शिजवताना ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये, तर अशा नुसत्याच डब्यात घालून आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. ह्याच्यात मीठ घालूया, अगदी थोडीशी साखर, पाव चमचा, पाव चमचा साजूक तूप, पाव चमचा लिंबाचा रस. ह्या पाण्याची चव बघायची, ते चांगलं खारट लागलं पाहिजे. ह्याच्यात आपल्याला भात करून घ्यायचा आहे, त्यामुळे त्या भाताला व्यवस्थित मिठाची चव आली पाहिजे. आता हे तांदूळ घालूया. तांदूळ घातल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्या तांदूळामध्ये एक तमालपत्र, एक हिरवी वेलची, 2 लवंगा, एक मिरी आणि दालचिनीचा लहान तुकडा असं सगळं घालते. आता इथे कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये हे पातेलं ठेवते, झाकण ठेवते वर, या भाज्यांचा डबा ठेवते, त्याला पण झाकण लावायचं. या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, पाणी न घालता आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या. आता कुकरच्या 2 शिट्या करून घेते. इथे कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 2 शिट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. कुकर गार झालेला आहे. भात काढूया. बघा किती छान झालेला दिसतोय भात. हे बाकी सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे अर्धा इंच, त्याचे 2-3 तुकडे केले तसे. 2 मिरी 2 लवंगा घेतलेले आहेत. स्टारफूल घेतलेलं आहे, ते अर्धच घेतलेलं आहे. एक मसाला वेलची आणि 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. तमालपत्र घेतलेलं आहे. पाव चमचा शहाजिरं आणि अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची उभीमध्ये चिरून त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि एक लाल सुकी मिरची घेतलेली आहे. पावटी काजू पाकळी घेतलेली आहे. इथे अगदी थोडीशी जायपत्री घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे, पण जायपत्रीमुळे पुलावला छान सुगंध येतो. आपला भात तयार आहे. अगदी हलक्या हाताने मी तो मोकळा करून घेते, तुम्हाला दाखवते. मग हा भात मोकळा पण झालाय आणि छान शिजला पण गेलाय. pulao नेहमी मऊनी मोकळा पाहिजे, तसा हा आपला आत्ता भात झालेला आहे. तुम्हाला जेव्हा भरपूर क्वांटिटीमध्ये pulao करायचा असतो तेव्हा तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये जरी असा हा भात शिजवून घेतला तरी चालेल आणि भाज्या वेगळ्या शिजवून घ्यायच्या. पण भाज्या शिजवताना भाज्यांमध्ये पाणी न घालताच भाज्या शिजवून घ्यायच्या. तुम्ही अशा प्रकारे भाज्या शिजवून घेतल्यात तर त्याचा रंग पण चांगला राहतो, भाज्या चांगल्या शिजतात पण मऊ होत नाहीत. खाताना त्यामध्येच क्रंची अशा लागतात. आता pulao करूया. एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा काजू घालूया. pulao करताना कायम पॅन मोठा घ्यायचा, पॅन कढई जे घ्याल ते मोठं घ्यायचं. छान परतला गेला पाहिजे pulao, मोकळा झाला पाहिजे. हे काजू जरा बाजूला करते. ह्याच्यामध्ये हे जिरं घालते.
शहाजिरं, साधं जिरं, दोन्ही जिरं घातलेली आहे. आणि आता बाकीचा सगळा मसाला घालते. आता हे एकदाच जरा परतून घ्यायचं. तुम्हाला pulao स्पायसी हवा असेल तर तुम्ही हाच खडा मसाला जरासा भाजून त्याची पूड करून घालू शकता. बघा काजू आपले भाजून झालेले आहे. आता ते मी काढते. हा सगळाच मसाला काढते मी. आता ह्याच्यात कांदा घालूया. कांदा जरा मोकळा करून घालायचा, म्हणजे चांगला तो परतला जातो. आता हाय फ्लेमवर कांदा चांगला परतून घ्यायचा. कांद्यावर अगदी थोडंसं मीठ घालतीये. ब्राउनिश झालेला आहे, इथपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा. आता सगळ्या भाज्या घालूया. सगळ्या भाज्या घालूया. भातामध्ये मीठ घातलेलं आहे. आता भाज्यांपुरतंच आपल्याला मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं. आता ह्या सगळ्या भाज्या ह्या तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. ते छान क्रंची झाल्या पाहिजेत भाज्या. आता हे सगळे काजू तळून घेतले होते ते आणि मसाला हा सगळा घालूया. हिरवी मिरची आणि लाल मिरची घालूया. आधी नाही घालायची, मग ती अगदी काळी होऊन जाते लाल मिरची. त्याच्याकरता भाज्यांबरोबरच घालायची. आता पुन्हा अगदी 1-2 मिनिटं मी परतून घेते. खूप स्पायसी pulao नको असेल तर ह्याच्यात जे आपण आता भातामध्ये मिरी लवंग जी घातली आहे ती तुम्ही बाजूला काढू शकता. हवा किती भात मोकळा झालाय बघा. आता हा शिजलेला भात घालूया. पातेल्याला काही खाली भात लागला नाहीये. गॅसची फ्लेम लोच आहे. हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि भाताचा दाणा मोडता कामा नये. म्हणून असं स्पॅच्युलाने करायचं की त्याच्यामुळे भाताचा दाणा मोडत नाही. स्टीलचं तुम्ही कुठलाही झारा वगैरे वापरू नका, लाकडी किंवा असा स्पॅच्युला वापरा. टोमॅटो हे बारीक चिरून घेतलेला तो घालू. आता हे सगळं मिक्स करून घेते. चमचा तूप घालते. गॅसची फ्लेम लोच आहे. आता झाकण ठेवून एकच वाफ काढते. त्याच्यात जो मागून टोमॅटो घातलाय तो मऊ झाला पाहिजे, त्याच्याकरता एक वाफ येऊ द्यायची. एक वाफ आलेली आहे, झाकण काढते. आता छान मिक्स करून घेते पुन्हा एकदा. असं दोन दोन झाऱ्याने मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे छान मिक्स होतं आणि हलक्या हाताने मिक्स केलं जातं. मी गॅस बंद करते. असं हा आपला मऊ मोकळा pulao तयार आहे. कधी आपल्याकडे फंक्शन असेल तेव्हा जेव्हा आपण pulao करतो तेव्हा बाकीचे सुद्धा पदार्थ असतात, त्यावेळी हा pulao 4 माणसांना पुरेल.